चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस या तारखेपासून सुरू होणार याचे संपूर्ण वेळापत्रक सामन्यांचे ठिकाण सामन्यांची वेळ आणि हे सामने कोठे खेळवले जाणार हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च या दरम्यान चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एकूण आठ संघ सहभागी होणार आहेत तर आठ संघाचे दोन गट पाडण्यात आलेले आहेत एका गटामध्ये चार संघ तर गट अ यामध्ये ऑस्ट्रेलिया इंग्लंड साऊथ आफ्रिका आणि अफगाणिस्तान या देशांचा समावेश आहे तर गट ब यामध्ये भारत पाकिस्तान न्यूझीलंड आणि बांगलादेश या टीमांचा समावेश आहे तर एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च या दरम्यान जान या ही चॅम्पियन ट्रॉफी खेळली जाणार आहे तर चॅम्पियन ट्रॉफीचे विजामनपद यावर्षी पाकिस्तानला देण्यात आलेलं आहे परंतु भारताची टीम पाकिस्तानमध्ये जाणार नाही म्हणून भारताचे सामने हे दुबई या स्टेडियमवरती खेळवण्यात येणार आहे तर भारत पाकिस्तान बांगलादेश आणि न्यूझीलंड या देशासोबत आपले सामने खेळतील तर चॅम्पियन ट्रॉफीचा पहिला सामना पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही देशांमध्ये दे खेळवला जाणार आहे नंतर भारताचा पहिला सामना हा बांगलादेश विरुद्ध होणार आहे हा सामना वीस फेब्रुवारी रोजी खेळला जाणार आहे तर हे सर्व सामने चॅम्पियन ट्रॉफीचे दुपारी दु दु अडीच वाजता सुरू होतील या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एकूण बारा मॅचेस खेळल्या जाणार आहेत नंतर सेमीफायनल एक आणि सेमीफायनल दोन नंतर फायनल असे एकूण मिळून सामने पंधरा होणार आहेत तर बारा साखळी सामने आणि तीन ते फायनल सेमीफायनल असतात ते सामने तर हे सर्व सामने इंडियाचे सामने हे दुबईच्या स्टेडियमवरती खेळले जातील तर दुसरे सामना हे लाहोरच्या स्टेडियम खेळले जाते तर संपूर्ण या मालिकेचे वेळापत्रक आपण पाहूया तर चॅम्पियन ट्रॉफीचा पहिला सामना एकोणीस फेब्रुवारी रोजी पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे नंतर दुसरा सामना वीस फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्ध भारत या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे नंतर तिसरा सामना एकवीस फेब्रुवारीला अफगाणिस्तान विरुद्ध साऊथ आफ्रिका नंतर चौथा सामना ऑस्ट्रेलियाविरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये होणार आहे हा सामना लाहोरच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे नंतर पाचवा सा सामना विरुद्ध इंडिया तेवीस फेब्रुवारीला सर्वात हाय वोल्टेज सामना हा दुबईच्या स्टेडियम वरती खेळला जाणार आहे नंतर सहावा सामना बांगलादेश विरुद्ध न्यूझीलंड रावलपिंडी या ग्राउंडवरती हा सामना खेळला जाणार आहे नंतर सातवा सामना ऑस्ट्रेलिया विरुद्ध साऊथ आफ्रिका हाही सामना रावलपिंडी या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे नंतर आठवा सामना अफगाणिस्तान विरुद्ध इंग्लंड हा सामना लाहोरच्या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे नंतर नववा सामना पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश हा नववा सामना खेळला जाणार आहे रावलपिंडी या ग्राउंडवरती नंतर दहावा सामना बांगलादेश विरुद्ध न्यूझीलंड लाहोर या ग्राउंडवरती हा सामना खेळला जाणार आहे नंतर अकरावा सामना साऊथ आफ्रिका विरुद्ध इंग्लंड हा सामना कराच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे नंतर बारावा सामना आणि साखळी फेरीतील लास्ट सामना न्यूझीलंड विरुद्ध भारत हा सामना दोन मार्च रोजी खेळला जाणार आहे आणि हा सामना दुबई या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे नंतर पहिल्या सेमीफायनल आणि दुसरा सेमीफायनल आणि फायनल खेळवले जाणार आहे पहिल्या सेमीफायनल दुबईच्या मैदानावरती खेळवला जाईल हा सामना चार मार्च रोजी खेळला जाईल तर दुसरा सेमीफायनल लाहोरच्या स्टेडियमवरती खेळला जाईल तर हा पाच मार्च रोजी खेळला जाईल तर भारत भारत जर मध्ये पोहोचले तर भारताचा पहिला सेमीफायनल होणार आहे हा दुबईच्या स्टेडियमवर आणि फायनल सामना नऊ मार्च रोजी खेळवला जाणार आहे फायनल सामन्यामध्ये जर भारताची टीम मध्ये पोहोचली तर फायनल सामना दुबई या स्टेडियमवरती होणार आहे आणि भारताची टीम जर फायनलला पोहोचली नाही तर फायनलचा सामना लाहोर किंवा कराची या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे जर भारताची टीम फायनलमध्ये पोहोचली तर दुबईच्या स्टेडियमवरती हा सामना खेळला जाईल आणि भारताची टीम नाही पोहोचली तर कराची येथे खेळला जाईल तर मित्रांनो आपण असं काय वाटते भारताची टीम चॅम्पियन ट्रॉफीची मालिका जिंकतील का ट्वेंटी वर्ल्ड कपप्रमाणे रोहित शर्मा आणि त्याची टीम चॅम्पियन ट्रॉफी जिंकले का आपण असं काय कमेंट सेशन मध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि कोणती टीम ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्याची दावेदार आहे हेही आपण कमेंट सेशन मध्येच सांगा